मराठीमध्ये एकूण सर्वनाम किती, मराठीमध्ये सर्वनामाचे प्रकार किती आहेत आणि मराठीमध्ये लिंगानुसार बदलणारे सर्वनाम किती आहेत आणि वचनानुसार बदलणारे सर्वनाम किती आहेत, ह्या सर्वांचे उत्तर आज तुम्हाला ह्या टॉपिक मध्ये मिळणार आहे मित्रांनो. तर चला, सर्वनाम म्हणजेच काय? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. तर मग सर्वनामाचे एकूण प्रकार किती ते सर्व आज आपण बघणार आहोत मित्रांनो. तर सर्वनाम म्हणजेच काय? सर्वनाम पहिला टॉपिक आहे, पहिला आहे सर्वनाम. सर्वनाम सर्वनाम म्हणजेच काय? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला, जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम म्हणतात. सर्वनाम म्हणतात. विकारी शब्द आपण का म्हटलं सर्वनामांना? कारण की लिंग, वचन आणि विभक्तीनुसार सर्वनामामध्ये बदल होत असते, म्हणून त्याला आपण विकारी शब्द म्हटलं. विकारी आणि अविकारी हे कोणकोणते नाम आहेत? आठ जातीपैकी कोणते विकारी आहेत आणि कोणते विकारी नाही आहेत, हे जर तुम्हाला अडचण प्रॉब्लेम येत असेल तर मागच्या टॉपिक तुम्ही बघून घ्यावे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलंय. तर सर्वनाम म्हणजेच काय? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. सर्वनाम हा काय करते? सर्वनामाचे कार्य काय आहे? नाम. आता कार्य काय आहे? नामाचे पुनरावृत्त टाळणे हे सर्वनामाचे कार्य आहे. नामाचे पुनरावृत्त टाळणे, नामाचे पुनरावृत्त टाळणे, टाळणे हे सर्वनामाचे कार्य आहे मित्रांनो. नामाचे पुनरावृत्त टाळणे हे सर्वनामाचे हे कार्य आहे, हे कार्य आहे.
नाम हा नामाच्या जागी येते, म्हणजेच नामाचा पुन्हा उपयोग करू देत नाही, त्यालाच पुनरावृत्त टाळणे असे म्हटले आहे. सर्वनामांना स्वतःचा अर्थ नसतो. हे सर्वनाम ज्या नामासाठी वापरले जातात त्याच्याकडूनच त्यांना अर्थ प्राप्त होतो. तिसरा आहे, सर्वनामांना स्वतःचा अर्थ नसतो. स्वतःचा अर्थ नसतो. स्वतःचा अर्थ नसतो. ते ज्या नामासाठी वापरले जातात त्यांच्याकडूनच त्यांना अर्थ प्राप्त होतो. त्यांच्याकडून अर्थ प्राप्त होते. अर्थ प्राप्त होतो. प्राप्त होतो. हा आहे मित्रांनो, स्वतःचा अर्थ नसतो. त्यांना ज्या नामासाठी वापरले जातात त्यांच्याकडूनच त्यांना अर्थ प्राप्त होतो. तर मराठीमध्ये एकूण सर्वनाम किती आहेत ते आज आपण बघू. मराठीमध्ये एकूण सर्वनाम बघू. दुसरा आहे, मराठीमध्ये एकूण सर्वनाम किती आहेत? एकूण सर्वनाम 9 आहेत मित्रांनो. मराठीमध्ये एकूण सर्वनाम 9 आहेत. ते कोणकोणते आहेत? पहिला आहे मी, दुसरा मी आणि आम्ही, दुसरा आहे तू, याला तुम्ही पण होते, तुम्ही, मी, आम्ही, तू, तुम्ही. तिसरा आहे तो, इकडे लिहायचा ती आणि हे ते, तो. त्यानंतर आहे हा, हा, ही आणि हे. चौथा आहे जो, जी आणि जे, कोण आणि कोण, कोण आणि काय, आपण आणि स्वतः, स्वतः. किती झाले मित्रांनो? 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7 झाला आणि हा 7 कोण काय आपण 8 आणि 9 स्वतः. हे आहेत मित्रांनो सर्वनाम. एकूण सर्वनाम 9 आहेत. मी, तू, तुम्ही, तो, ती, ते, हा, ही, हे आणि जो, जी, जे, कोण, काय, आपण, स्वतः. हे एकूण सर्वनाम 9 आहेत मित्रांनो. हे एकूण सर्वनाम 9 आहेत. तर सर्वनामाचे हे एकूण सर्वनाम 9 आहेत. आणि सर्वनामाचे प्रकार किती आहेत? एकूण सर्वनाम 6 आहेत. एकूण सर्वनामाचे प्रकार 6 पडतात. ते मित्रांनो सर्वनामावरूनच पडत असतात. तर याचे प्रकार कोणते आहेत? पहिला आहे, पहिला आणि तो, मी, आम्ही आणि तू, तुम्ही, तो, ती, ते हे येतात मित्रांनो पुरुषवाचक सर्वनामामध्ये. पुरुषवाचक सर्वनामामध्ये सर्वनाम पुरुषवाचक, पुरुषवाचक सर्वनाम. आणि हे आहेत मित्रांनो दर्शकवाचक सर्वनाम, दर्शक वाचक सर्वनाम. आणि जो, जी, जे संबंधवाचक सर्वनाम, हे संबंध दाखविण्याकरिता वापरतात सर्वनाम संबंधवाचक. आणि कोण आणि काय हे प्रश्नवाचक, प्रश्नार्थक वाचक, प्रश्नार्थक सर्वनाम किंवा सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम. आणि आपण आणि स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहे. वाचक सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम आहेत मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6 हे झाले मित्रांनो सर्वनामाचे प्रकार. तर मग सर्वनामाचे प्रकार किती आणि एकूण सर्वनाम हे आहेत मित्रांनो, तो, ती, ते, हा, ही, हे. हे सर्वनामाचे प्रकार आहेत. सर्वनाम एकूण किती? 9 आहेत. तर मी, तू, तो, हा, हा होते हा, ही, हे, जो, कोण आणि काय आणि आपण स्वतः प्रश्नार्थवाचक सर्वनाम आणि अनिश्चित सर्वनाम कोण आणि काय. जेव्हा प्रश्नार्थक सर्वनाम येतो, जेव्हा प्रश्नार्थक चिन्ह असतो तेव्हा त्याला प्रश्नार्थक सर्वनाम म्हणतात. आणि अनिश्चित हे सर्व आपण बघणार आहोत मित्रांनो. हे झाले सर्वनाम. आता सर्वनामाचे प्रकार किती आहेत? सर्वनामाचे प्रकार मराठीमध्ये सर्वनामाचे प्रकार किती आहेत? प्रकार 6 आहेत, 6. आणि सर्वनाम, एकूण सर्वनाम 9 आहेत, एकूण सर्वनाम 9 आहेत. तर लिंगानुसार बदलणारे सर्वनाम कोणते? बदलणारे सर्वनाम कोणते? हा प्रश्न येत असते मित्रांनो. लिंगानुसार बदलणारे सर्वनाम कोणते? 9 सर्वनामापैकी लिंगानुसार बदलणारे सर्वनाम किती आहेत? तर 3 आहेत मित्रांनो, 3 आहेत, 3. तो, हे बघा मित्रांनो, तो, हा आणि जो, तो, हा आणि जो, तो, हा आणि जो हे 3 सर्वनाम आहेत लिंगानुसार बदलणारे. आणि वचनानुसार बदलणारे लिंगानुसार, सपोज लिंगानुसार बदलणारे, लिंगानुसार बदलणारे सर्वनाम आहेत तो, हा आणि जो. उदाहरणार्थ बघा, आशिष, आशिष गावी जातो, तो गावी जातो, तो गावी जातो म्हणजेच हा आशिषच्या जागी सर्वनाम आला, म्हणजेच नामावरची पुनरावृत्ती टाळले आहे, त्याला सर्वनाम पण म्हणतात. आणि तो आता लिंगानुसार हे बदलतात, तो हा, आता आशिष, आता नीतू, नीतू गावी जाती, नीतू गावी जाती. तर मित्रांनो जेव्हा आपण लिंग चेंज केला तर सर्वनाम पण चेंज होतो. ती गावी जाती, ती गावी जाती. आता वचनानुसार बदलणारे सर्वनाम किती आहेत? वचनानुसार नुसार बदलणारे सर्वनाम, वचनानुसार बदलणारे हे 3 झाले. तर मग उरलेले कोणते? ते सर्वनाम आहे. वचनानुसार बदलणारे एकूण सर्वनाम हे 3 झाले, 3. तर एकूण सर्वनाम किती आहेत? 9. तर 6 सर्वनाम आहेत. वचनानुसार बदलणारे 6 सर्वनाम आहेत मित्रांनो. हे पूर्ण तर हा आजचा टॉपिक सर्वनाम म्हणजेच काय? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात व त्याचे कार्य काय आहे? नामाची पुनरावृत्ती टाळणे हे त्याचे कार्य आहे. आणि सर्वनामांना स्वतःचा अर्थ नसतो. सर्वनामांना स्वतःचा अर्थ नसतो. ते ज्या नामासाठी वापरले जातात त्यांच्याकडूनच त्यांना अर्थ प्राप्त होतो. सर्वनामाचे एकूण प्रकार 9 आहे. पहिला पुरुषार्थक सर्वनाम. सर्वनाम एकूण आहेत 9. मी, तू, तो, हा, ही, तो, हा, जो, कोण, काय आणि आपण स्वतः हे सर्वनामाचे हे एकूण 9 सर्वनाम आहेत आणि सर्वनामाचे प्रकार 6 आहेत. तर ते सर्वनामावरूनच त्याच्या उपयोगावरून पडत असतात. तर पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनामाचे 3 प्रकार पडतात. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आणि द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. त्याच्यानंतर मराठीमध्ये सर्वनामाचे प्रकार किती तर 6 आहेत आणि एकूण सर्वनाम 9 आहेत. लिंगानुसार बदलणारे सर्वनाम किती आहेत? लिंगानुसार बदलणारे सर्वनाम 3 आहेत. ते कोणकोणते आहेत? तो, हा आणि जो. आणि वचनानुसार बदलणारे सर्वनाम किती आहेत? तर 6 आहेत. वचनानुसार बदलणारे सर्वनाम 6 आहेत. तर 3 लिंगानुसार जे उरलेले सर्वनाम आहेत ते वचनानुसार सर्वनाम आहेत. तर तुम्हाला लक्षात ठेवावं किती लागेल? फक्त तो, हा, जो, तो, हा, जो. जर तुम्हाला हे लक्षात राहिले तर ते सर्व राहते. मित्रांनो, इथं जास्त काही नाही. सर्वनाम म्हणजेच काय, सर्वनामाचे प्रकार किती पडतात आणि एकूण सर्वनाम किती आहेत, लिंगानुसार बदलणारे सर्वनाम किती आहेत आणि वचनानुसार बदलणारे सर्वनाम किती आहेत. हे फक्त 4च टॉपिक आहेत मित्रांनो इथं. त्याच्यानंतर आपण सर्वनामाचे एकूण प्रकार 6 आहेत. तर सर्वनामाचे एकूण प्रकार 6. तर पहिला आहे प्रथम वाचक पुरुषवाचक सर्वनाम आणि दुसरा आहे दर्शकवाचक सर्वनाम, तिसरा आहे संबंधीवाचक सर्वनाम आणि चौथा आहे प्रश्नवाचक सर्वनाम, पाचवा आहे अनिश्चित सर्वनाम आणि सहावा आहे आत्मवाचक सर्वनाम. तर पुरुषवाचक सर्वनामाचे 3 प्रकार पडतात. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम हा स्वतःसाठी वापरलेला जातो म्हणून त्याला प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात आणि द्वितीय पुरुषवाचक सर्वनामामध्ये आपण दुसऱ्यासाठी जे सर्वनाम वापरतात त्यांना द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनामामध्ये जे सर्वनाम तिसऱ्यासाठी वापरतात त्यांना तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. तर ते बघा मित्रांनो, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आणि प्रथम पुरुषवाचक सर्वनाम ते काय असतात? जी नामे आपण स्वतःसाठी वापरत असतो त्यांना प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. उदाहरणार्थ प्रथम पुरुषवाचक सर्वनामे कोणकोणती आहेत? मी, आम्ही, आपण आणि स्वतः. मी आणि आम्ही मित्रांनो, उदाहरणार्थ आहे मी उद्या गावी जाणार, म्हणजे मी उद्या गावी जाणार, मी उद्या गावी जाणार. तर इथं अगोदर मी उद्या गावी जाणार, तर इथं सर्वनाम कोणता आहे? मी आहे. तर मी हा सर्वनाम स्वतःसाठी वापरलेला आहे म्हणून तो प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. आम्ही तुला गावी नेणार, म्हणजे आम्ही तुला गावी नेणार म्हणजे आपण स्वतःसाठी वापरलेला आहे आम्ही. तर आम्ही तुला गावी नेणार, तर आम्ही तुला गावी नेणार ह्या वाक्यामध्ये सर्वनाम कोणता आहे? आम्ही आहे. तर आम्ही हा सर्वनाम कोणासाठी वापरलेला आहे? स्वतःसाठी वापरलेला आहे. म्हणून आम्ही हा शब्द, आम्ही हा सर्वनाम प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. त्याच्यानंतर स्वतः कामे करून घेतो, आपण कामे स्वतः कामे करून घेतो म्हणजे स्वतः आम्ही कामे करून घेतो, स्वतः हा सर्वनाम स्वतःसाठी वापरलेला आहे म्हणून तो प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. त्याच्यानंतर आहे आपण स्वतः गावी जाऊ, आपण स्वतः गावी जाऊ, तर आपण स्वतः गावी जाऊ म्हणजे आपण स्वतः गावी जाऊ, तर आपण हा सर्वनाम याच्यामध्ये सर्वनाम कोणता आहे? आपण आहे. तर आपण हा सर्वनाम स्वतःसाठी वापरलेला आहे म्हणून तो प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. आणि द्वितीय पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक म्हणजे द्वितीय म्हणजे दुसरा, दुसऱ्यासाठी जे सर्वनाम वापरतात त्यांना द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम कोणते आहेत? तू, तुम्ही, आपण आणि स्वतः. तू इकडे किंवा तू इकडे जा असा म्हणतो. तर ह्या वाक्यामध्ये सर्वनाम कोणता आहे? तू आहे. आणि हा तू हा सर्वनाम दुसऱ्या व्यक्तीसाठी वापरलेला आहे म्हणून मित्रांनो तू हा सर्वनाम द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. याच्यानंतर तुम्ही एवढे काम करायचं म्हणजे आपण दुसऱ्याला सांगत आहोत तुम्ही एवढे काम करायचं, तर तुम्ही हा सर्वनाम दुसऱ्या व्यक्तीसाठी वापरलेला आहे. तिसरा उदाहरण आहे आपण आलात तर बरे झालात, म्हणजे आपण दुसऱ्याला म्हणत आहोत की आपण आला तर बरे झाला आणि स्वतः जाऊन आला तर बरे झाले, स्वतः जाऊन आला तर बरे झाले म्हणजे आपण दुसऱ्याला म्हणत आहोत स्वतः इथं आपण स्वतः जाऊन आला तर बरे झाले. स्वतः ह्या वाक्यामध्ये स्वतः हा सर्वनाम आहे आणि स्वतः हा सर्वनाम दुसऱ्या व्यक्तीसाठी वापरलेला आहे म्हणून तो द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. तर मित्रांनो आपण आपण आणि स्वतः हे सर्वनाम पुरुषवाचक सर्वनामामध्ये पण आहेत आणि द्वितीय पुरुषवाचक सर्वनामामध्ये पण आपण आणि स्वतः हे सर्वनाम आहे. तर मग ओळखायचं कसं? सर्वात जास्त मुलं इथं कन्फ्युज होतात मित्रांनो. तर जेव्हा आपण आणि स्वतः ही सर्वनामे स्वतःसाठी जर वापरलेली असतील तर तो प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असेल आणि दुसऱ्यासाठी जर वापरलेली असतील तर ते द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम नाम म्हणायचे मित्रांनो. त्याच्यानंतर तृतीय पुरुषवाचक सर्वनाम जी सर्वनामे तिसऱ्या व्यक्तीसाठी वापरलेले जातात, तृतीय म्हणजे तिसऱ्या, तर तिसऱ्या व्यक्तीसाठी वापरलेले जातात त्यांना तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम कोणते आहे? तो, ती, ते, त्या. तो, ती, ते, त्या. उदाहरणार्थ मित्रांनो, तो खूप हुशार आहे, तर इथं सर्वनाम ओळखायचं. सर्वनाम कोणता आहे? तो. तो खूप हुशार आहे, तर तो हा सर्वनाम मित्रांनो तो खूप हुशार आहे म्हणजे तो आपण तिसऱ्या व्यक्तीसाठी वापरतो, म्हणून तो हा सर्वनाम तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे ह्या वाक्यामध्ये. ती अतिशय सुंदर आहे, तर मित्रांनो इथं अगोदर तुम्हाला सर्वनाम ओळखायचं आहे. सर्वनाम कोणता आहे? ती. तर ती अतिशय सुंदर आहे म्हणजे आपण दुसऱ्या व्यक्तीला नाही तिसऱ्या व्यक्तीला म्हणतो, म्हणजे ती अतिशय सुंदर आहे. ती हा सर्वनाम तिसऱ्या व्यक्तीसाठी वापरलेला आहे, म्हणून ती हा सर्वनाम तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. त्यानंतर आहे ते आमचे मित्र आहेत. ते आमचे मित्र आहेत म्हणजे आपण तिसऱ्या व्यक्तीसाठी म्हणतो, म्हणून ते हा सर्वनाम तृतीय पुरुषवाचक आहे. त्यानंतर ते आमच्या काकू आहेत, दुसऱ्या नाही त्या तिसऱ्या त्या काकू आहेत, म्हणून त्या हा सर्वनाम तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. याच्यानंतर दुसरा प्रकार आहे सर्वनामाचा दर्शक सर्वनाम. तर दर्शक म्हणजेच काय? दाखविणे, दाखविणे. तर दर्शक सर्वनाम हे जवळची आणि दूरच्या वस्तूकरिता दाखविण्यासाठी वापरलेले जाते, त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. तर मग जवळच्या व्यक्तीसाठी दर्शक सर्वनाम कोणते आहे? हा, ही, हे, तो, ती, ते. तर जवळच्या व्यक्तीसाठी दाखविण्याकरिता हा, ही, हे, हा मुलगा, ही मुलगी किंवा हे मित्र असे आपण म्हणतो. त्याच्यानंतर दूरच्या व्यक्ती तर तो, तो, तो मित्र याप्रमाणे, म्हणजे दूरच्या व्यक्ती दूरची वस्तू दाखविण्याकरिता किंवा दूरच्या व्यक्ती दाखवण्याकरिता आपण तो वापरतो, तो, ती, ते. आणि जवळची व्यक्ती दाखवण्याकरिता हा, ही, हे वापरतो. तर जवळची व्यक्ती दाखवण्याकरिता हा, ही, हे आणि दूरची व्यक्ती दाखवण्याकरिता तो, ती, ते हे सर्वनाम वापरतात मित्रांनो. उदाहरणार्थ आहे तो राम मुंबईला गेला, म्हणजे तो राम मुंबईला गेला, तो दूरचा व्यक्ती आहे आणि हा माझा मित्र आहे, हा जवळचा व्यक्ती आहे, म्हणून आपण हा वापरला. तर त्याच्यानंतर तिसरा प्रकार आहे संबंधी सर्वनाम. तर संबंधी सर्वनाम दोन गोष्टीबद्दल संबंध दाखवते त्याला संबंधी सर्वनाम असे म्हणतात. संबंधी सर्वनाम हे नेहमी दर्शक सर्वनामाशी जोडून येतात, त्याच्याशी संबंध दाखवतात. ते संबंधी सर्वनाम संबंध तर दाखवतात, पण कोणासोबत दाखवतात? दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवतात. तर संबंधी सर्वनाम कोणकोणते आहेत? जो, जी, जे. हे बघा मित्रांनो, जो, जी, जे आणि यांच्यासोबत जो करेल, जो अभ्यास करेल तो जिंकेल असे वाक्य येतात मित्रांनो एक्झाम मध्ये. तिथं तुम्हाला ओळखा म्हणून प्रश्न येणार की तिथं सर्वनाम कोणता आहे. हा जो जिंकेल, जो अभ्यास करेल तो परीक्षा पास होईल असे प्रश्न असे येणार. तिथं तुम्हाला संबंधवाचक सर्वनाम कोणते ह्या चार ऑप्शन देतात आणि तिथून संबंधवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम असे ऑप्शन असतात. तिथून तुम्हाला हा कोणत्या प्रकारचा वाक्य आहे हे तुम्हाला ओळखायचे असतं. त्याच्यानंतर आहे प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे प्रश्नार्थक म्हणजे प्रश्न विचारण्याकरिता जे सर्वनाम वापरतात आणि वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असतो त्याला प्रश्नवाचक सर्वनाम म्हणतात. उदाहरणार्थ प्रश्नार्थक सर्वनाम कोणकोणते आहेत? कोण आणि काय. काय मुलगा आहे, पण इथं प्रश्नार्थक चिन्ह आहे म्हणून हा प्रश्नार्थक सर्वनाम आहे. काय इथं काय मुलगा आहे, तर इथं सर्वनाम कोणता आहे? काय. त्याच्यानंतर आहे पाचवा प्रकार अनिश्चित सर्वनाम. तर अनिश्चित सर्वनाम हे कोणत्या नामासाठी आले आहेत हे निश्चितपणे आपण सांगता येत नाही, म्हणूनच त्यांना अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. तर अनिश्चित सर्वनाम पण कोण आणि काय आहे मित्रांनो, प्रश्नार्थक सर्वनाम आणि अनिश्चित सर्वनाम याच्यामध्ये कन्फ्युज होतात. हे ओळखण्याची साधी ट्रिक आहे. प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असेल आणि कोण आणि काय हे वापरले असतात. इथं पण आहे, इथं पण आहे अनिश्चित सर्वनाम मध्ये. पण जेव्हा वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असेल तर आपण प्रश्नार्थक सर्वनाम म्हणायचं. आणि प्रश्नार्थक चिन्ह नसेल, कोण आणि काय वापरून संज्ञा पण प्रश्नार्थक चिन्ह नसेल तर त्याला अनिश्चित सर्वनाम म्हणायचं. त्याच्यानंतर आहे उदाहरणार्थ बघा मित्रांनो, मुलगा काय आहे, मुलगा काय आहे, इथं पण आहे काय मुलगा आहे आणि इथं पण आहे काय मुलगा आहे. जर इथला प्रश्नार्थक चिन्ह काढला तर अनिश्चित सर्वनाम होईल. इथं प्रश्नार्थक चिन्ह आहे का? नाही आहे, म्हणजेच हा अनिश्चित सर्वनाम आहे. याच्यानंतर आहे सहावा प्रकार आत्मवाचक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनाम कोणकोणते आहेत? आपण, स्वतः, निज हे लिहून टाका मित्रांनो. आपण, स्वतः आणि निज हे तीन सर्वनाम आहेत मित्रांनो आणि हे स्वतःसाठी वापरलेले जातात, म्हणून स्वतःसाठी वापरले जातात म्हणून त्यांना आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. हे आहेत मित्रांनो एकूण सर्वनामाचे सहा प्रकार. सर्वनामाचे सहा प्रकार कोणकोणते आहेत? तर पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा आहे दर्शकवाचक सर्वनाम, दर्शक दर्शक पुरुषवाचक सर्व पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनामाचे किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम जे स्वतःसाठी वापरतात, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम दुसऱ्यासाठी वापरतात आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम हे तिसऱ्यासाठी वापरतात. त्याच्यानंतर आहे दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनाम, दर्शक म्हणजेच दाखविणे, तर ते दूरची वस्तू आणि जवळची वस्तू दाखवण्याकरिता वापरतात. तर मग जवळच्या वस्तू दाखवण्याकरिता हा, ही, हे हे सर्वनाम वापरतात आणि दूरची वस्तू दाखवण्याकरिता तो, ती, ते हे सर्वनाम वापरतात. त्याच्यानंतर आहे मित्रांनो संबंधी सर्वनाम. संबंधी सर्वनाम हे दोन वस्तूमधील संबंध दाखविण्याकरिता वापरतात मित्रांनो. त्याच्या संबंधी सर्वनाम हे दर्शक सर्वनामाशी संबंध दर्शवितात. त्याच्यानंतर आहे प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनाम आणि अनिश्चित सर्वनाम याच्यामध्ये मुलं कन्फ्युज होतात मित्रांनो. तिथं कोण प्रश्नार्थक सर्वनाम मध्ये पण कोण आणि काय आहे आणि अनिश्चित सर्वनाम मध्ये पण कोण आणि काय आहे. पण याच्यात ओळखण्याची एक साधी आणि सोपी ट्रिक आहे. जेव्हा प्रश्नार्थक सर्वनाम असतो तेव्हा वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असतो आणि अनिश्चित सर्वनाम वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह नसतो. त्याच्यानंतर आहे आत्मवाचक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनाम कोणकोणते आहेत हे लक्षात ठेवा मित्रांनो. आपण, स्वतः, निज. आपण आणि स्वतः हे प्रथम पुरुषवाचक सर्वनामामध्ये पण आहेत, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम मध्ये पण आहेत, पण ते त्याचा उपयोग कशा पद्धतीने होतो त्याच्यावरून तो प्रथम आणि द्वितीय हे ओळखले जाते मित्रांनो. त्याचप्रमाणे आत्मवाचक सर्वनाम पण हे स्वतःसाठी वापरलेले असतील, आपण, स्वतः आणि निज हे आपण आणि आपण स्वतः मीच हे आत्मवाचक सर्वनाम आहेत मित्रांनो. हे झाले सर्वनामाचे एकूण 6 प्रकार मित्रांनो. एक वेळा आपण रिव्हिजन करूया. आतापर्यंत आपण काय बघितला? सर्वनाम म्हणजेच काय? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. सर्वनामाचे एकूण प्रकार किती आहेत? 6 आहेत. आणि एकूण सर्वनाम मराठीमध्ये किती आहेत? तर 9 आहेत. ते पण आपण बघितलं मित्रांनो. त्याच्यानंतर वचनानुसार बदल, लिंगानुसार बदलणारे एकूण सर्वनाम किती आहेत? 3 आहेत. कोणकोणते आहेत? तो, हा आणि जो. मग 3 झाले तर मग वचनानुसार बदलणारे एकूण सर्वनाम किती आहेत? 9. तेथून 3 गेले तर उरलेले किती? 6 आहेत. तर ते वचनानुसार बदलणारे सर्वनाम आहेत. हे झाले मित्रांनो आतापर्यंत त्या टॉपिक मध्ये. त्याच्यानंतर आपण बघितला हे सर्वनामाचे प्रकार. जर मित्रांनो तुम्हाला काही अडचण आली आणि ह्या सर्वनामाचे PDF स्वरूपात तुम्हाला नोट्स पाहिजे असतील तर 9637064374 या नंबरवर संपर्क साधा मित्रांनो. नोट्स म्हणून पाठवा, तुम्हाला नोट्स, क्वालिटी नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल. जर मित्रांनो तुम्हाला लेक्चर आवडला असेल तर Ashish Sir Education YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. Thank you मित्रांनो, धन्यवाद.